नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या जॉब कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेत सहाशे वीस वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज भरण्यात येत आहे. त्यासाठी नोटिफिकेशन पण प्रसिद्ध झालेली आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन पण स्टार्ट झालेली आहे. ही सर्व गोष्टी तुम्हाला सर्व माहीतच असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की N M M C परीक्षेसाठी तुम्हाला कुठल्या प्रकारचं सिलेबस इथे पाहायला भेटणार आहे. तर याबाबतचा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थितपणे समजणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करू. विद्यार्थी मित्रांनो, N M M C मध्ये तुम्हाला सिलेबस कोणत्या प्रकारचा लागणार आहे तर पाहून घ्या. टेक्निकल सब्जेक्ट्स लागणार आहे, फील्ड रिलेटेड, म्हणजे तुम्ही ज्या फील्डमधून तुमचं एज्युकेशन कंप्लीट झालेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला इथे टेक्निकल सब्जेक्ट लागणार आहे. ॲप्टिट्यूड, त्याच्यामध्ये reasoning, G S G K आणि इंग्लिश अशा प्रकारचा सिलेबस विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तर हे झाले मेजर टॉपिक्स. आता याच्यामध्ये आपण सब टॉपिक पण पाहून घेऊ, कुठल्या प्रकारचे टॉपिक्स तुम्हाला याच्यामध्ये विचारले जाणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की याच्यासाठी तुम्हाला मार्क्स कशा प्रकारे तुमचे डिवाइड केलेले आहे, कोणत्या विषयासाठी किती असणार आहे. तर टेक्निकल सब्जेक्टसाठी विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन साठ असणार आहेत आणि एकशे वीस मार्क असणार आहेत. ॲप्टिट्यूडसाठी दहा क्वेश्चन, त्यासाठी वीस मार्क्स. रिझनिंगसाठी दहा क्वेश्चन, परत वीस मार्क्स. जी एस जी के साठी पण दहाच क्वेश्चन असणार आहेत आणि वीस मार्क तुम्हाला इथे पाहायला भेटतील. आणि त्याच्यानंतर असणार आहे शेवटी इंग्लिशसाठी दहा मार्क्स, सॉरी दहा क्वेश्चन आणि वीस मार्क. अशा प्रकारे एकूण विद्यार्थी मित्रांनो शंभर क्वेश्चनची एक्झाम असणार आहे. दोन तासाच तुम्हाला पेपर इथे असणार आहे आणि त्याच्यासाठी एकूण दोनशे मार्क्स इथे तुम्हाला दिले जाणार आहे. तर अशा प्रकारचे मार्क्सचं पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तर त्यानंतर असणार आहे पहिल्या सुरू ॲप्टिट्यूडचं हे असणार आहे. ॲप्टिट्यूडमध्ये तुम्हाला इथे पंचवीस सब टॉपिक्स पाहायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये एरिया असेल, ॲव्हरेज असेल, problems on L C M, H C F, pipe and cisterns, problem on numbers, odd man out म्हणजे वेगळा शब्द ओळखा, races and games, compound interest, volume profit and loss, percentage, simple equation, quadratic equation, indicates and studs, mensurations, permutations and combinations, number and ages, mixture and alligations, probability, simplification and approximation, ratio and proportion, boat and streams, simple interest, time and distance, problems on trains, time and work partnership. अशा प्रकारचे एकूण पंचवीस सब टॉपिक्स तुम्हाला ॲप्टिट्यूड या विषयामध्ये पाहायला भेटणार आहे.
त्याच्यानंतर आहे रिझनिंगमध्ये कोणते सब्जेक्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला analogy, decision making, classification on order, syllogisms, alphanumeric series, statement arguments, direction sense, statement inference, blood relation, pattern direction, visual reasoning, embedded images, hidden images, figure matrix, mirror images, statement conclusion, arithmetical reasoning, verb, verbal and visual analysis, problem solving and arrangement. अशा प्रकारचे तुम्हाला रिझनिंगमध्ये वीस सब टॉपिक इथे पाहायला भेटणार आहेत. त्याच्यानंतर आहे जी एस जी केमध्ये कोणती असणार आहे. त्याच्यामध्ये famous day and dates, famous books and authors, botany, chemistry, Indian history, geography, Indian parliament, environment, Indian culture, physics, geology, basic computer, inventions in the world, Indian politics, Indian economy आणि स्पोर्ट. अशा प्रकारचे तुम्हाला जी एस जी केमध्ये सब्जेक्ट विद्यार्थी मित्रांनो पाहायला भेटतील. आणि शेवटी असणार इंग्लिशमध्ये नंबर, त्याच्यामध्ये सिंग्युलर अँड प्लुरल, ॲडवर्बमध्ये what is an adverb, its kind of its uses अशा प्रकारचं, जेंडरमध्ये masculine and feminine, preposition, what is preposition आणि त्याचे युजेस, सिनॉनिझम सिनॉनिम्स अँड अँटोनिम्स, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, कंजक्शन, विशेषण, spelling mistake, interjection, part of speech, verb arrangement, pronouns, त्याच्यामध्ये वर्ब्स, टेन्सेस, ॲडजेक्टिव्स आणि त्याच्या शेवटी इडियम अँड फ्रेजेस. अशा प्रकारचं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सिलेबस इथे संपूर्ण पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारचं सिलेबस आहे N M M C या परीक्षेसाठी. तर आपण सर्व व्यवस्थितपणे पाहून घेतलेलं आहे की सिलेबस कसा आहे, त्यासाठी मार्क्स पॅटर्न काय असणार आहे, ही सर्व माहिती व्यवस्थितपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.